गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? सुंदर स्वच्छ एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आणि आज आहे चौदा एप्रिल. तर सर्वांना भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी अशी झाली आहे रेडी आणि वीरा पण झाली रेडी. आणि आता आमच्या इथे बुद्धविहार इथे वंदना घेतोय आम्ही. शाळेमधील काही मुलं बोलवली, सर्व मुलं बोलवली आहे. तसेच काही गावातले प्रतिष्ठित मान्यवर येणार आहेत. अशा पद्धतीने आता सकाळी छोटासा कार्यक्रम होणार आहे, तो मी तुम्हाला नक्की दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। आदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु। बुद्ध पूजा। वनगंध गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोरुहे। पूजयामि बुद्धं कुसुमेन नेन गुहेन मैतेन लभामि मोक्षं। मुखमिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव। घनसारपदीतेन दीपेन तमधंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धधम्माच संघ सुगततनुभव धातुवो धातुगर्भे लङ्काय जम्बुदीपे विदसपुरवरे नागलोके च धूपे बुद्ध सबिंबे सकल दस दिसे केसलोमादि धातु वंदे सब्बेपि बुद्धं दसबलतनुजनं बोधिचैत्यं नमामि वंदामि चैत्यं सब सब ठाणेषु उपस्थितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा।
होऊन गेले. होते ते गरीब, होते ते गरीब, पण ह्या जगाच्या कोहिनूर होऊन गेले, पण ह्या जगाच्या कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे बालमित्रांनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी ही माझी नम्र विनंती. जगातील महामानव श हा शब्द फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी बनला आहे असं मला वाटते. जगातील महामानव हा शब्द फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी बनला आहे असं मला वाटतं. गुणसंपन्न व्यक्तिमत्व, महान कर्तृत्व ज्याने जगापुढे सिद्ध केलं अशा महामानवाचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशातील मऊ या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चौदावे अपत्य म्हणून जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. अशा महामानवाचा मृत्यू एकोणावीसशे छप्पन्न सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्नला झाला. मी स एवढेच बोलेल की ज्यामुळे लाखो उद्यास मिळाला, जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन करते मी त्या महामानवाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी ही भीमरावांची शान, अशी ही भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत.
त्यांच्या त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे.
अण्णाभाऊ असतील, या सर्वांनी आपल्या समाजावर ज्या काही चुकीच्या चालीरीती होत्या, चालीरीती या शक्यतो इथून मागं चुकीच्या होत्या, इथून पुढं चालीरीतींना आळा अशासाठी बसला की ज्यावेळेस एकावन्न साली संविधान सुपूर्द केलं गेलं त्यावेळेस संविधानाचा जर सर्वच्या सर्व कलम जर आपण पाहिले तर त्यावर या सर्व चालीरीतीवर घणाघात अशा प्रकारचा घातले.
तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवतो.
हम्म. बोल बाळा.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा भूमी प्रमुख नायका हा, बोरदारुदी त्या परंपरा दुनिसे कमुक सकदाय दायका हा. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा भोधिसत्व नायका हा, बोडलारुदी त्या परंपरा दूर से कमुक सकदायका, दुर्जंत माझ प्रेमना दायंत माझी गर्जना गर्जना भीमराया, आ माझ भीमराया आला उदराया, माझ भीमराया परशिले तू ओंजळीने हिली फुले तळ्याचे हक्क देऊन माणसाचे केले कोळी पाणी त्यांचे चौदा तळ्याचे. शिको संगती तवा शिको संग स्वीकरा, शिको संगती तवा शिको संग स्वीकरा, भक्तीचा पामादिना भीमराया, माझ भीमराया आला उदराया, माझ भीमराया.
इथे शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ आणि एक पेन असं वाटप करण्यात आलं. तसेच जे मान्यवर आलेले होते त्यांना देखील पेन देऊन त्यांचंही स्वागत करण्यात आलं. हा उपक्रम आम्ही चौदा एप्रिलच्या दिवशी राबवला होता. बाजूच्या गावातील आपले काही समाज बांधव जमा झाले आणि त्यावेळी संविधाचे पप्पा त्यांना जयंतीच्या शुभेच्छा देत आहे आणि दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
मागच्या व्लॉगमध्ये मी जसं शेअर केलेलं होतं की आम्ही थायलंडवरून मूर्ती आणली आणि तिची स्थापना करायची होती, तर मूर्तीची स्थापना करून झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते हे.